नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट आणि चटपटीत होणारा असा हा मसूर पुलाव. मसूर पुलाव म्हणा किंवा मसूर बिर्याणी म्हणा, अगदी हा बिर्याणी कम पुलाव होणार आहे. अगदी तुम्ही नेहमी नेहमी व्हेजिटेबल पुलाव किंवा व्हेजिटेबल खिचडी किंवा बिर्याणी खाऊन बोर झाला असाल, नॉनव्हेजची सुद्धा, तर हा मसूर पुलाव अगदी स्पेशल आहे आणि एकदा बनवला तर तुम्ही दर आठवड्याला हे बनवताल, हे माझी गॅरंटी आहे. इतकं भन्नाट होतो, एकदा भारी होतो. तर जरा पटकन जाऊन हे तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता, लंचसाठी, डिनरसाठी आणि पचायला तितकाच हलका असतो. तर चला पटकन जाऊन बघूया. इथं मी मसूर घेतलेले आहेत भिजवलेले अर्धा वाटी. अर्धा वाटी मसूरसाठी आता आपल्याला घ्यायचे आहेत रेग्युलर राईस, आपले वाडा कोलमचे राईस घेतले तर एक वाटी, अर्धा वाटी मसूर तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी वाडा कोलम. आता जो आवडत असेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. इथं घेतले मध्यम आकाराचे 2 कांदे स्लाईस करून आणि एक मोठ्या आकाराचा टमॅटो बारीक कापून. इथं घेतलेले आहेत 3 ते 4 तमालपत्र. तमालपत्र छोटे त्यामुळे 3 ते 4 घेतलेले आहेत. मोठे असतील तर तुम्ही 1 किंवा 2 सुद्धा घेऊ शकता. 5-6 काळे मिरे, 5-6 लवंग, एक दालचिनीचा तुकडा 1 ते 2 इंचेचा आणि एक काळी इलायची म्हणजे मसाला इलायची. पाव चमचा हळद घेतलेले तिथं सुक्या मसाल्यामध्ये काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, बिर्याणी मसाला 1 चमचा किंवा गरम मसाला 1 चमचा घेऊ शकता ह्याच्याऐवजी, आणि मीठ चवीनुसार अर्धा चमचा. आता फ्रेश वाटण करणार आहोत म्हणजे ठेचा. तर इथं 2 लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आणि 1 ते 2 इंच आलं घेऊ शकता. आता याला आपल्याला ठेचा करायचा म्हणजे मिक्सरमध्ये घेऊ शकता करून किंवा दगडाने सुद्धा कुटू शकता. इथं मी मिक्सरमध्ये घेत आहे, ते सुद्धा पाणी न टाकता वाटलेलं आहे. हे साधारण ठेचा आहे आपला छोटे 2 चमचे आहे, म्हणजे आपले पोहे खायचा चमचा. आणि इथं एक सिक्रेट मसाला म्हणजेच मॅगी मसाला नाही वापरणार, इथं आपण किचन किंगचा एव्हरेस्ट मसाला वापरणार आहोत. मी कोणत्या ब्रँडचं प्रमोट नाही करत, किचन किंगचा एव्हरेस्टचा मसाला वापरला. नाही तर अर्धा वाटी मसूर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कमीत कमी याला 2 तास भिजत ठेवायचं किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवू शकता. आता ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि डुबेल इतकं पाणी ठेवलं. आता याला छान भिजून आले की मी भिजल्यानंतर याला साधारण रात्रीचं भिजवलं आणि सकाळी मी पुलाव करायला घेतला. इथं मी मसूर जास्त भिजलेले त्यामुळे मी अर्धेच मसूर घेतले आणि अर्धे ग्रेव्हीसाठी ठेवणार आहे. तर इथं चला अर्ध्या वाटी मसूर घेतलेले, भिजवलेले अर्धा वाटी मसूर आणि 1 वाटी तांदूळ आहे कच्चे. तर इथं तेल छान गरम झालं, वॉक किंवा कढई घेऊ शकता किंवा पातेलं घ्या. तेल छान गरम झालं, 2 ते 3 चमचे त्यात टाकले खडे मसाले. खडे मसाले छान म्हणजे फ्लेवर सुटला खडे मसाल्यांचा की लगेच टाकले आपले जिरे अर्धा चमचा आणि जिरे छान फुलून आले की लगेच टाकले आपले कांदे स्लाईस केलेले. अगदी 2 कांदे आहेत ते मध्यम आकाराचे, मोठा असेल तर एक घेतला तरी चालेल. आता इथं कांदा छान परतून आला की लगेच आपल्याला टाकायचा आपला फ्रेश जो केलेला ठेचा आहे तो. ते आधी आपण कांदा छान परतून घेऊया आणि मग फ्रेश आपलं वाटण म्हणजे ठेचा. तुमच्याकडे ठेचा जर रेडी असेल कुटलाला तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. पण ठेचामध्ये आपण सहसा आलं नाही टाकत, त्यामुळे तुम्ही आलं वरून ॲड करू शकता किंवा आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता इथे. आणि ठेचा छान परतून आला की त्या लगेच टाकलं आपलं टमॅटो.
आणि जर तुम्ही आपले मालवणी मसाल्याचे क्यूबचा व्हिडिओ बघितला असेल तर तोसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. नसेल बघितला तर लिंक देईल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्कीच बघा ठेचा आणि मालवणी मसाल्याचे क्यूबचे. आता छान ठेचा परतून आला की लगेच टाकलं आपण टमॅटो. टमॅटो छान गाळ झाले की लगेच टाकलं आपले सुके मसाले. सुके मसाले तर छान परतून आले की लगेच टाकायचे आपल्याला आपले मसूर. हो, तर हे बघा, हे तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं टमॅटो गाळ होण्यासाठी आणि मग छान टमॅटो परतून आले की लगेच टाकले आपले सुके मसूर. मी तर अर्धा कप पाणी आधी टाकलेलं आणि आता परत मी अर्धा कप पाणी टाकणार आहे मसूर शिजण्यासाठी किंवा मसाला आणि मसूरला एकजीव होण्यासाठी. फ्लेवर यायला पाहिजे ना मसूरमध्ये, त्यामुळे. तर इथं त्यापर्यंत मी तांदूळ धुवून घेते आणि रिमेनिंग कोथिंबीर, पुदिना ह्याची तयारी करते, धुवून कापून घेते. तर चला, तर इथं बघा, गॅसची फ्लेम आहे ती अगदी स्लो ते हाय नाही आहे, म्हणजे अगदी फुल किंवा स्लो नाही, मीडियम फ्लेम आहे. छान याला उकळी द्यायची आणि मग आपण ह्याच्यात तांदूळ ॲड करणार आहोत. आणि तांदळाच्या आधी म्हणजे तांदूळ ॲड करण्याच्या आधी आपण कोथिंबीर आणि पुदिना ॲड करूया. तर हे बघा, ह्याला छान उकळी आली की हे मेन आहे की कारण की आपण मसूर जे आहे ते कच्चे टाकलेले आहे. मसूर अगदी पटकनच शिजतात, जास्त काही टाईम नाही लागत मसूर शिजायला. अगदी मसूरची डाळ जशी पटकन होते तसेच अगदी तुम्हाला अगर हे कुकरमध्ये करत असाल तर साधारण 2 शिट्ट्या तुम्ही आरामात देऊ शकता. फुल गॅसवरती 2 शिट्ट्या द्या, जसं आपण भाताला देतो अगदी त्याच प्रकारे. जशी आपली मुगाची डाळ किंवा मसुराची डाळ शिजते अगदी त्याच प्रकारे आपले अख्खे मसूरसुद्धा पटकन भिजतात आणि पटकन शिजतातसुद्धा. आणि मुलं अगर भाज्यांचा जो पुलाव आहे, व्हेजिटेबल पुलाव किंवा खिचडी खायला कंटाळा आला असेल तर हे नक्कीच करू शकता तुम्ही. अगदीच छान बेत होतो हा. अगदी बिर्याणी कम पुलाव हा होतो, कारण की आपण सगळे खडे मसाले टाकले, फ्लेवर तितका छान येतो अगदी बिर्याणीसारखा. तर हे बघा, इथं मी आता पुदिना आणि कोथिंबीर कापून घेते, त्यापर्यंत तांदूळसुद्धा धुवून झालेले माझे. <clears throat> आता आपण इथं आधी पुदिना आणि कोथिंबीर टाकूया. ह्याला छान ड्राय होऊ द्यायचं आणि मग ह्याच्यात ॲड करायचं. तर तुम्ही बघू शकता अजून थोडंसं पाणी आहे. आता पाणी ड्राय झालं की लगेच आपण ह्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर ॲड करूया. मीठसुद्धा आपण ह्याच्यात टाकलेलं आहे. बऱ्याच मला DM येतात की तुम्ही प्लेटमध्ये सगळे मसाले का घेतात, स्पूननी का नाही घेत. तर प्रत्येक टायमाला कसं होतं की ही माझी एक हॅबिट झालेली आणि तुम्हीसुद्धा अगर ही हॅबिट ठेवली तर तुम्हालासुद्धा बेनिफिट होईल की अगदी खूप वेळा असं होतं की आपण डबल मीठ टाकतो किंवा मीठच नाही टाकत, विसरून जातो. मसाले तर आपण टाकतो, पण जसं आपण कांदा लसूण कापून ठेवतो अगदी त्याच प्रकारे आपण सगळे मसालेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवले तर अगदी कधी तुमचे मीठ किंवा तिखट कमी जास्त होणार नाही. तर जसं मी तुम्हाला सांगितलं आधी पुदिना कोथिंबीर फ्राय करून घेतलं म्हणजे मसाल्यामध्ये परतून घेतलं की लगेच मग टाकले आपले धुतलेले तांदूळ. तांदूळ टाकताच लगेच इथं मी टाकलं तांदळाचा दुप्पट असं पाणी, म्हणजे 1 वाटी तांदूळ आहे तर 2 वाटी पाणी, सिम्पल रेशो आहे. तर इथं जसं वाडा कोलम राईस आहे, तुमच्याकडे जो कोणता राईस तुम्ही वापरत असाल तो ॲड करू शकता. आणि पाण्याला इथं छान उकळी आली भाताच्या की लगेच टाकलं आपलं अख्खं मसाल्याचं पाकिट. आता हे मसाल्याचं पाकिट छोटं आहे जे अगदी 10 रुपयाचं येतं, त्याच्यात असतो अगदी छोटे चमचे पोह्याचे 2 चमचे मसाला असतो, तर तो सफिशियंट होतो. तर हा पुलाव किती जणांसाठी आहे? अगदी 4 ते 5 जणांसाठी आरामात हा पुलाव होतो. 1 वाटी भात पुरेसा होतो 4 जणांसाठी. एक लहान बाळसुद्धा याच्यात जेवू शकतं आरामात, अगदी म्हणजे 8-10 वर्षाचा बाळा, अगदी लहान नाही. तर चला, आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. सो आपल्या मित्रमंडळीसोबत हे नक्कीच शेअर करा. आणि छानपैकी याला उकळी आली. मसाला लास्टमध्ये का टाकायचा की याचा फ्लेवर जो आहे तो जास्त उठून येतो मसाल्याचा, किचन किंगचा. नेहमी आपण मॅगी मसाला टाकतो. भाताला उकळी आली की लगेच आपण गॅसची फ्लेम कमी केली आणि झाकण ठेवलं. अगदी 10 मिनटं आपल्याला हे बनवू द्यायचं आहे. 10 मिनटात आपला भात जो आहे तो तयार होतो, म्हणजे मसूर पुलाव किंवा मसूर बिर्याणी आपली रेडी होते. तर 10 मिनटाची वाट बघूया आणि लगेच आपण झाकण उघडून चेक करूया. तर इथं आपण जसं मी सांगत होते तुम्हाला की आपलं सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्त असं लाईक करा, म्हणजे आपले असे सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. याच्यासाठी आपल्या बाजूचा बेल आयकॉन दाबा. आणि चला आता बघूया, 10 मिनटं झालेले, आपला भात जो आहे तो रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत आपला पुलाव झालेला आहे किंवा बिर्याणी तुम्ही म्हणू शकता, जे काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही म्हणू शकता, कारण की फ्लेवर तर अगदी बिर्याणीसारखी येते ह्याचं. नेहमी असं वाटणार नाही की तुम्हाला खिचडी किंवा पुलाव खाल्लेला आहे. अजून ह्याच्यात वरून ॲड मी केली थोडी कोथिंबीर आणि सर्व करून रेडी आहे आपला मसूर पुलाव. आवडला असेल तर असं मी नेहमीच सांगते, लाईक करत जा, कमेंट करत जा, तुम्हाला आवडला तर ट्राय करा नक्कीच. आणि हे सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. लाईक करणं, शेअर करा, सबस्क्राईब करणंसुद्धा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबणंसुद्धा. तर पटकन जा, आपलं कमेंट करा, ट्राय करा आणि सबस्क्राईब केलं तर बाजूचं बेल आयकॉन नक्कीच दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.